लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जेलरोड येथील लोककवी वामनदादा कर्डक स्मारकाला आमदार राहुल ढिकले यांची भेट. राहिलेले उर्वरित काम आपण लवकरच पूर्ण करून लोकार्पण करू, राहुल ढिकले. नाशिकच्या जेलरोड येथील लोकशाहीर लोककवी वामनदादा कर्डक यांच्या स्मारकाला nashik पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांनी नुकतीच भेट देऊन तेथील कामाची पाहणी केली. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे हे प्रामुख्याने उपस्थित होते. या ठिकाणी अनेक वर्षापासून स्मारकाचे रखडलेले काम व मोडकळीस झालेल्या स्मारकाला उतरती कळा पाहून आमदार ढिकलेंनी या स्मारकाच्या ठिकाणी भेट दिली. तसेच स्मारकातील तेथील असलेल्या कामाची माहिती घेतली. यावेळी गणेश उन्हवणे व नागरिकांनी या ठिकाणच्या रखडलेल्या अपेक्षित कामांची माहिती देऊन त्या ठिकाणी उर्वरित कामे लवकर पूर्ण करावी अशी मागणी व अपेक्षा यावेळी करण्यात आली. यावर आमदार राहुल ढिकले यांनी लवकरच येत्या काळामध्ये जिल्हा नियोजन बैठकीत मुख्यमंत्री व स्वतःच्या निधीतून तातडीची निधी उपलब्ध करून देतो व तात्काळ कामाची सुरुवात करण्याचे उपस्थितांना आश्वासित केलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत उन्हवणे, ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळुजकर, झोपडपट्टी महासंघाचे नेते हरिभाऊ जाधव, भैयाजी बाहेती, नितीन पगारे, प्रदीप वीर, गिरीश जगताप, सुखदेव वार्डे, रामा शिंदे, सुधीर पगारे, जावेद शेख, बिलाल शेख, मोबिन खान, आबिद शेख, शाहरुख खान, शादाब शेख, रवी पगारे, शिरीष गांगुर्डे, दर्शन पगारे, शरद सोनवणे, प्रशांत पाटील, गोविंद शिंगारे, नवनाथ माने, मुरली कोळे, मनोज आहिरे, सुनीता कर्डक, मुक्ता खरजुल, अलका निकम, लक्ष्मी गडगडे, निर्मला सोनवणे, गयाबाई काळे आदींसह महिला व पुरुष कार्यकर्ते व गायक कलावंत उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.